श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी या तिथी भगवान विष्णू माता लक्ष्मी यांना समर्पित असते. या दिवशी भगवान विष्णू यांची सेवा केली जाते. तसेच बघा, आज प्रत्येक महिला आपल्या मुलांसाठी संतान प्राप्तीसाठी हे व्रत देखील करते. त्याच पद्धतीने श्रावण महिन्यातील एकादशी म्हटल्यानंतर आपल्याला भोलेनाथांचा आशीर्वाद आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा एक सुखद सोन्यासारखाच क्षण आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. कारण की आपण भगवान भोलेनाथ यांची देखील सेवा करत आहोत आणि आपण आज भगवान विष्णू यांची देखील सेवा करत आहोत, तर आपल्याला नक्कीच यांचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तर बघा, आज आपल्याला आपल्या मुलांसाठी असा एक उपाय करायचा आहे जेणेकरून त्यांच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या देखील दूर होतील आणि त्यांच्या जीवनामध्ये नक्कीच खूप असे बदल घडून येतील. बघा, त्यांच्यासाठी आपल्याला संध्याकाळी असा एक दिवा लावायचा आहे जेणेकरून ते त्यांच्या जीवनातील नकारात्मकता, नजरदोष, दारिद्र्य, कुठे मुलांच्या चिडचिडपणा असेल, या सर्व समस्या ज्या आहेत त्या नक्कीच दूर होतील. त्यासाठीच हा जो उपाय आहे तो आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, आपल्याला काय करायचं आहे, आज संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे आपल्या मुलांसाठी. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. तुम्ही जर हा उपाय केला तर तुम्हाला एका रात्रीत याचा अनुभव येईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. आपल्याला आता हा जो उपाय आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला करायचा आहे. अगदी बघा, आपला हा नित्य नियमच आहे, आपण संध्याकाळी देवघरात दिवा लावतो. मग आज एकादशी आहे तर तुळशीपाशी देखील तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. आपल्या उंबरट्याच्या बाहेर देखील बघा, तुम्ही लावत नसाल तर नित्य नियमानं उंबरट्याच्या बाहेर देखील एक दिवा लावत चला. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला बदल झालेले नक्कीच दिसून येतील. अगदी घरामध्ये देखील एक वेगळीच प्रकारची सकारात्मकता तुम्हाला अशी जाणवेल. तर तुम्ही उंबरट्याच्या बाहेर देखील दिवा लावत चला. खूप आपल्यासाठी, आपल्या जीवनासाठी, आपल्या संसारासाठी खूप चांगलं आहे.
तर बघा, आता आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे. कधी कधी काय होतं बघा, मुलं खूप अभ्यास करतात, लक्षात राहत नाही, अभ्यासाला बस म्हणलं तर हट्टीपणा करतात, नाही म्हणतात, चिडचिडपणा असतो, काही मुलं खूप रागीट असतात. हे सर्व दोष दूर होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे मातीची पंती. मातीची पंती आणि आपल्याला लागणार आहेत लांब वाती. लांब वाती आपल्याला 7 घ्यायच्या आहेत. बघा, मातीची पंती, लांब वाती आणि अखंड फुलांच्या 7 लवंगा देखील लागणार आहेत. असा हे उपाय करण्यासाठी साहित्य लागणार आहे. बघा, आता ह्या 7 वाती घेतल्या ना आपण, 7 घेतल्या तर त्या 7 वातींना आपल्याला परत नंतर एकत्र वळून घ्यायचं आहे. वातींना देखील आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. मग आता तुम्ही जर असेल तुमच्याकडे तर शुद्ध गाईचं तूप घ्या, नसेल तर तिळाचं तेल घ्या, कारण की तिळाची उत्पत्ती देखील भगवान विष्णू यांच्या ह्याच्यातूनच, घामातूनच झालेली आहे. त्यामुळे तीळ देखील आपण एकादशीच्या दिवशी तिळाचं तेल जर वापरलं तर आपल्या मुलांच्या जीवनामधील ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच दूर होतील. तर बघा, आपल्याला ह्या 7 वाती एकत्र वळून घेतल्यानंतर पंतीमध्ये तूप टाकायचं आहे, त्या वातीत त्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हा जो दिवा आहे तो आपल्या देवघरासमोर आपल्याला लावून घ्यायचा आहे. मग आता दिवा लावत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण तर चालूच राहू द्या. दिवा लावून घेतला, तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही बघा आपल्याला आता तिथं तो दिवा लावल्यानंतर श्री व्यंकटेश स्तोत्रचं देखील पठण करायचं आहे. आज पुत्रदा एकादशी आहे, मग आपल्याला व्यंकटेश स्तोत्र तो दिवा लावल्यानंतर तिथे बसून वाचायचा आहे. आणि त्यानंतर बघा, आपल्याला हा जो दिवा आहे तो उचलून तुळशीपाशी घेऊन जायचा आहे. तिथं देखील एक आसन घ्या आणि तुळशीपाशी बसल्यानंतर हा जो दिवा आहे तर त्या दिव्याला आपल्याला आसन द्या, तांदळाचं द्या किंवा मग फुलांचं द्या. आणि तुळशीपाशी बसून आपल्याला बघा पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्तचं पठण करायचं आहे हा दिवा तिथं ठेवून. आणि त्या दिव्यामध्ये आता हे जेव्हा आपण पुरुष सूक्त स्त्री सूक्त पठण करत आहोत त्यावेळेस आपल्याला हे करायचं आहे.
Chai loving Ronak was about to have a life changing moment.
बघा, त्या जी लवंगा आपण 7 घेतलेल्या आहेत हातात, त्या लवंगा आपल्याला उजव्या हातामध्ये ठेवायच्या आहेत. म्हणजे थोडक्यात त्या अभिमंत्रित होत आहेत त्या लवंगा. मग त्या लवंगा आपल्याला हे पुरुष सूक्त स्त्री सूक्त म्हणून झाल्यानंतर त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. तो दिवा चालूच राहील. त्यानंतर बघा, आपल्याला तिथंच तुळशी मातेला, तुळशी माता म्हणजे साक्षात लक्ष्मी आहे, आणि प्रार्थना करायची आहे की हे माता लक्ष्मी, माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही विघ्न आहेत, जे काही दोष, त्यांच्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, कुठेतरी आळस येतोय अभ्यास करताना, या सर्व समस्या नक्कीच दूर होऊ दे. आणि मग तुमची जी काही इच्छा आहे तुमच्या मुलांबाबतीत काय सुधारणा व्हावात, मुलांच्या जीवनातील, समजा तुमच्या मुलांचं खूप शिक्षण झाले पण त्यांना नोकरी लागत नाही, काही व्यवसाय आहे मग त्यामध्ये प्रगती होण्यासाठी, नोकरी मिळण्यासाठी, काही मुलं विवाहयोग्य असतील त्यांचे विवाह जुळत नसतील तर तशी जरी तुम्ही इच्छा व्यक्त केली माता लक्ष्मीकडे तर नक्कीच पूर्ण होईल. असा हा प्रभावशाली उपाय आपल्याला तो आज संध्याकाळी करायचा आहे. आणि आता बघा, जर त्या फुलांच्या लवंगा आपल्या पूर्ण समजा दिव्यामधल्या जळाल्या नाही तर काय करा, पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या किंवा मग आपल्या फुलझाडांची समजा दुसरे झाड असेल समजा एखादा आपल्या कुंडीमध्ये गॅलरीमध्ये त्या झाडाच्या मातीमध्ये त्या लवंगा रोवून दिल्या तरी देखील चालेल. अशा पद्धतीने आपल्याला आजच्या दिवशी हा प्रभावशाली उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.